आणि सातारा या जिल्ह्याला व फलटण तालुका, मिरडे माझ्या गावाला या मिरडे गावाला, बजरंग नावाचा किंवा नावाचा, बजरंग नावाचा, कचऱ्याच्या कुळीचा किंवा कुळीचा, कचऱ्याच्या कुळीचा. आणि चालणाऱ्या ववीला किंवा ववीला बजरंग कचरे दादा 101 रुपये बहुमान बहुमान माझ्या ववीला. आणि बाप पुण्यवान मुलगा करी त्यांचा दानगा, कचरे कुळी पावन या पावन झालिया. आभारी मी कचरे मामाला मामाला जातो माझ्या वाटला, मागली ना पिढ्या टाळायला टाळायला बिरदेवा वाट जाळायला. आणि उभा राहिल्या जाग्याला किंवा जाग्याला कचरे माझ्या मामाला, आभारी या त्यांना म्हणून म्हणून 101 रुपया. आणि बिरू देवा झाली माझी दैना दैनार, तुझ्या विना जीव माझा रायना. बिरू देवा झाली माझी दैना दैना दैनार, तुझ्या विना जीव माझा रायना.
आमच्या ओवीसाठी सद्भक्त बजरंग कचरे, गाव मिरढे यांनी आमच्या ओवीकार मंडळाला भगवंत बिरदेवाच्या जन्माच्या कथेकरता उजव्या हातानं पाची बोटानं मागे इडापिडा टाळायला, त्याला जाळायला आमच्या ओवीकार मंडळाला समर्थाच्या लेखानं असणाऱ्या ओवीकार मंडळाला 101 रुपये अर्पण केलं. हे 101 रुपये नसून 1001 समजतो. माझ्या मोठ्या शंभू महादेवानं, सतोबा बिरदेवानं, जावलीच्या सिद्धनाथ जोगेश्वरी मातेनं, माझ्या असणाऱ्या सालप्याच्या भगवान बिरदेवानं, कारंड्या लाडीनं, अक्का महादेवानं, ज्योती केदारलिंगानं, संत बाळूमामानं या माझ्या कचरे भक्ताला यश, कीर्ती, ज्ञान, ऐश्वर, सुख, शांती, समृद्धी, श्री संपदा, भाग्य अर्पण करावं, त्यांचा वाढ उद्धार करावा, त्यांच्या प्रत्येक कार्यात माझ्या भगवंत बिरदेवानं त्यांचं सोन्यासारखा भांड्याचा पिवळं करावं. भगवंताला एक हातात त्यानं 100 रुपये अर्पण केलं, त्यांचं धन्यवाद, धन्यवाद, आणखी एकदा धन्यवाद. बिरदेवाच्या कथेला सुरुवात वविला.
हे बिरदेवाच्या कथेला बाबा सुरुवात होण्याला विचार याला म्हणाला का आली होती सांगा बाबा त्या गायाला.
डोक्यावर आणल्या असणाऱ्या बाबा त्यावेळेला आनंदाला गंगा सुरावंतीला माझा भाव मायाळू, माझा भाव दयाळू, माझ्या भावानं माझ्यासाठी डोहाळ जेवण लावून दिलं या.
हे आनंद झाला जीवाला आनंदाच्या भरात आली होती विचार याला माझा बाबा बाबा डोळे जेव्हा दिला.
आणि निघून त्या आल्यात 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 चंदनाच्या गिरीला गिरीला गिरीला. आणि सुरवंतीच्या जवळा जवळ जवळ दोन माझ्या दाशाला दाशाला दाशाला. पितली माझी बांगडी बांगडी बांगडी, पितली माझी बांगडी बांगडी बांगडी. आणि गातो वाटला उद्या सुनीला.
मोडला, कुत्र्याला टाकला. कुत्र लागलं मरायला व तळपळून पडायला. रान पाहिला गंगा सुरावंतीला. दुसरा घास मोडला, दुसरा घास मोडला या सुराया वनतीनं, माझ्या गंगाया सुरावंतीनं. आम्ही दैवाचे दैवाचे भक्त पंढरी रायाचे, आम्ही दैवाचे दैवाचे भक्त पंढरी रायाचे. तर देवाच्या मातेनं गंगा सुरावंतीनं बाळानं सांगितलं होतं, आई हात आपल्यागत खाशील आणि मरणाला गबाई मुकशील. गंगा सुरावंतीला आठवलं, माझ्या बाळानं मला स्वप्नात सांगितलं या. बघा भगवंत किती देव हुशार आहे. आपली आई मरू नये म्हणताना देवानं स्वप्नात जाऊन सांगितलं आईच्या. असं जर प्रत्येक आईला आणि मुलाला जर वाटलं तर जगामध्ये वृद्धाश्रम शिल्लक राहणार. कारण आताच्या काळात आईला मुलं बघणार ती आणि मुलाला आई बघणार. बारका असलं की आईच्या हातात रिमोट आणि पोराच्या कानाला मोबाईल. जुन्या काळामध्ये मावश्या म्हणते त्या की द्वार पोराला मयाच नाही. कशी माया असेल मावशानो? जुन्या काळात पोरं आपल्या आईचं दूध प्यायची ती, आणि आताची माऊली जरा म्हणलं की पोराच्या तोंडाला लावते बाटली. अंगावर दूध पाजत नाही, पण डॉक्टर सांगतात आईचं दूध बाळासाठी अमृत असतं. बाळाच्या धमन्यामध्ये आईचं दूध खेळायला पाहिजे, तरच आईचं बाळावर आणि बाळाचं आईवर प्रेम चढतं. म्हणून आई तुझ्या मूर्तीवाणी या जगात मूर्ती नाही, आई तुझ्या मूर्तीवाणी या जगात मूर्ती नाही. अनमोल जन्म दिला साई तुझं उपकार भेटणार नाही.
अनमोल जन्म दिला साई तुझं उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला साई तुझं उपकार भेटणार नाही. अनमोल जन्म दिला साई तुझं उपकार भेटणार नाही. लहानपणी मी असताना गाई, असताना गंताना, अमृताहुनी गोड पाजला पाना. बाबानो, तुम्हाला आणि मला आईनं अमृतासारखा गोड पाना पाजलाय आणि आईनं तुम्हाला मला बळकट केलं या पुढे जगण्यासाठी. म्हणून आई तुझ्या कीर्तीची गा मला जाणीव झाली नाही. अनमोल जन्म दिला साई तुझं उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला साई तुझं उपकार फिटणार नाही. आई तुझ्या मूर्तीवाणी अगं या जगात मूर्ती नाही. लक्षात घ्या बाबांनो, ज्या दिवशी तुमची आई मरत्या त्या दिवशी रुसायचा अधिकार संपला आणि ज्या दिवशी तुमचा बाप मरतो त्या दिवशी थकायचा अधिकार संपला. लक्षात घ्या, रुसलाचा तर आई उठून द्या बाळा उठ जरा दोन घास खा पोटाला. कशामुळे सांगालोय, ज्याच्या घरात आई बाबाचं छत्रछाया नाही ते घर स्मशानासारखं आहे. आणि ज्या घरात आई बापाचा वास आहे, ज्या घरामध्ये आई बाप नांदतात, ज्या घरात आई बापाला किंमत आहे, सन्मान आहे, ते घर स्वर्गापेक्षा उंच आहे. म्हणून आई बापाला माना. भगवंत बिरदेव सांगतो, माझा पंढरीचा पांडुरंग सांगतो, एक वेळ माझ्या बाबांना पाया पडू नका, पण आई वडिलांना माना. आई वडील या जगात आहे ते तर अख्खं जग तुम्हाला भरून उरल. आणि ज्याचा आई बाप जगात नाही ते त्यासाठी जग सगळं सुन सुन आहे. म्हणून आई तुझ्या मूर्तीवाणी अगं या जगात मूर्ती.
नाही. अनमोल जन्म दिला साई, तुझ उपकार फेटणार नाही. अनमोल जन्म दिला साई, तुझ उपकार फेटणार नाही. जन्म आईने मला दिला, उपकार मोठा केला. का? लक्षात घ्या, मरायला हजार मार्ग आहेत अण्णांनो. फास लावला, औषध पेला, हिरीत उडी मारला, बंगल्यावर उडी मारला, ऍक्सिडेंट झाला, रेल्वेच्या पुढे उडी मारला. मरायला हजार वाटा आहेत त्या, पण जन्म घ्यायला आईचं फक्त उदर आहे. आईच्या उदराशिवाय माणूस जन्म घेऊ शकत. म्हणून जन्म आईने मला दिला, उपकार मोठा केला. ठेच लागे माझ्या पायाला, अश्रू येती तिच्या डोळ्याला. जन्म आईने मला दिला, उपकार मोठा केला. म्हणून मोजता येत नाही जगाच्या मापानं, इतकं प्रेम दिला माझ्या आई बापानं, इतकं प्रेम दिला माझ्या आई बापानं. मोजता येत नाही जगाच्या मापानं, मोजता येत नाही जगाच्या मापानं. इतकं प्रेम दिलं माझ्या आई बापानं, इतकं प्रेम दिलं माझ्या आई बापानं. अरे बाबा पिसे नावाचा या, बाबा पिसे गा.
बोल, बोल.
मिरढे या गावाचा, शिंदेवाड्याचा, चालल्या वविला बाबा शिंदे भगतान, चालल्या वविला बाबा पिसे भगतान.
101 रुपये बहुमान केल्याचा, 101 रुपये बहुमान केल्याचा. बाबा पिसे नावाचा, बाबा पिसे नावाचा, शिंदेवाडा वस्तीला या मिरढे या गावाला, सातारा जिल्ह्याला फलटण, फलटण बघाया तालुका. तालुक्याच्या बाजूला या मिरढे या गावाला, मिरढे या गावाला, शिंदेवाड्याला, पिशाच्या बघाया कुळीला, पिशाच्या बघाया कुळीला. 101 रुपया बिरदेवाच्या ववीला, आभारी म्हणून जातो माझ्या वाटेला. लावल्या कटेला लावल्या. आता माझ्या मावले सुकायाच्या सावले, देवायाच्या माता नवा देवायाच्या काय केलं नवाला गाव चंदनगिरीला, पहिला घास मोडला पडलेल्या कुत्र्याला, कुत्र्याला टाकला, कुत्र्याला टाकला. विचार या केला या तरफडून गेला. दुसरा घास मोडला, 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 दुसरा घास मोडला, पाळण्याल्या मंदिराला, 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 पाळण्याल्या मंदिराला, मंदिराला. मंगारया मारून मारून पडाला, मंगारया मारून मारून. आमच्या चाललेल्या ओवीला बाबा पिशे, गाव त्यांचं मिरढे, शिंदेवाडा, तालुका फलटण, जिल्हा सातारा, या आमच्या बाबा पिशे भक्तानं, आमच्या बिरदेवाच्या पुजारी गाड्यानं आमच्या ओवीकार मंडळाला 101 रुपये अर्पण केलं. ते 101 रुपये असून 1001 समजतो. माझ्या भगवंत बिरदेवानं, कारण्याला आणि अक्का मारीवानं, खंडोबारायानं, मोठ्या महादेवानं, सतोबा बिरदेवानं, चालक्याच्या बिरदेवानं, भाल्याच्या बिरदेवानं, माझ्या असणाऱ्या वीरच्या म्हसोबा देवानं यश, कीर्ती, ज्ञान, ऐश्वर, सुख, शांती, समृद्धी, स्त्री संपदा, भाग्य माझ्या बाबाविषयी भक्ताला देवावं, त्यांचा वाढ उद्धार करावा, त्यांच्या प्रत्येक कार्यात माझ्या भगवंत देवानं सोन्यासारख्या भांड्या पिवळं त्यांचं सगळं करावं. मी भगवंत बिरदेवाच्या चरणावरती दंडवत करून विनंती होता मागे त्यांचं धन्यवाद धन्यवाद केला. आमच्या या ओवीसाठी वेळात वेळ काढून श्रीराम युट्यूब चॅनलचे असणारे सर्वे सर्वा शेलार बंधू यांनी आमच्या समस्त या कार्यक्रमात चित्रीकरण ज्यांनी केलं ते शेलार बंधू आणि श्रीराम युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि आपल्या भगवंत बिरदेवाचं महात्म्य घराघरामध्ये मोबाईलद्वारे पोहोचवण्यासाठी ज्याने अथक परिश्रम घेतलं असे आमचे शेलार बंधू यांच्या युट्यूब चॅनलला आमच्या बिरदेव ओवीकार म्हणजे कोळप यांच्या वतीने त्यांचं आभार मानतो. आणि असं वेळात वेळ काढून आमच्या भगवंत बिरदेवाच्या कथेत त्यांनी चित्रीकरण केलं त्याबद्दल शेलार बंधू यांचं धन्यवाद.
उभं राहिल्या जाग्याला.